नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी स्मार्टमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी मराठी व्याकरणामधला विभक्ती या घटकाचा अभ्यास करणार आहोत. तर सर्वात प्रथम विभक्ती हा घटक अभ्यासण्यापूर्वी आपल्याला प्रत्यय म्हणजे काय, सामान्य रूप म्हणजे काय हे बघायचं आहे. प्रत्यय म्हणजेच नामाचे किंवा सर्वनामाचे विभक्तीचे रूप आपल्याला तयार करण्यासाठी त्यांना जी अक्षरं जोडली जातात त्यालाच आपण प्रत्यय असं म्हणतो. उदाहरणार्थ मुलास, मुला या शब्दाला स हा प्रत्यय जोडलेला आहे, म्हणजेच ते विभक्तीचा प्रत्यय झालं. मुलाचा, मुला या शब्दाला चा हा प्रत्यय जोडलेला आहे. तर सामान्य रूप म्हणजे काय, तर विभक्तीचे प्रत्यय लागण्यापूर्वी नामाच्या किंवा सर्वनामाच्या रूपात जो बदल होतो त्यालाच आपण सामान्य रूप असं म्हणतो. आता या ठिकाणी आपण उदाहरण घेऊयात. फूल, फूल हा मूळ शब्द झाला आणि फुलाचा म्हणजेच फुला या शब्दाला चा हे प्रत्यय लागल्यामुळे ते विभक्तीचं रूप तयार झालेलं आहे. तर चा हे प्रत्यय आहे आणि फुला हे झालं सामान्य रूप. आता आपण विभक्ती, कारक अर्थ व उपपदार्थ याचा अभ्यास करूयात. विभक्ती म्हणजे काय आणि विभक्ती ही कोणत्या घटकाशी निगडीत असते, तर विभक्ती ही नामाशी आणि सर्वनामाशी निगडीत असते. वाक्यात वापरले गेलेले जे नाम असतं ते कधीच मूळ स्वरूपात वापरलं गेलेलं नसतं, त्याला वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला प्रत्यय जोडायला लागतात. तसंच त्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका देखील असतात. म्हणजेच वाक्यात वापरलेल्या नामाला आपण कोणता प्रत्यय जोडतो त्यानुसार त्याची विभक्ती ठरत असते. म्हणजेच काय, तर वाक्यातील नामे किंवा सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी येणारे संबंध ज्या विकारांनी दाखविले जातात त्या विकारांना व्याकरणात विभक्ती असे म्हणतात. आता पुढे कारक अर्थ म्हणजे काय, तर वाक्यात नामाचा किंवा सर्वनामाचा क्रियापदाशी जो संबंध असतो त्याला कारक संबंध किंवा कारक अर्थ असे म्हणतात आणि त्या विभक्तीलाच आपण कारक विभक्ती असं म्हणतो. पुढे उपपदार्थ म्हणजेच काय, तर नाम व सर्वनाम यांचा क्रियापदाव्यतिरिक्त इतर शब्दांचा जो संबंध असतो त्यास उपपदार्थ असे म्हणतात. आता आपण प्रत्यक्षात विभक्तीचे प्रत्यय व कारक अर्थ पाहूयात. आता तुम्हाला समोरच्या स्क्रीनमध्ये एक टेबल दिसतोय. त्या टेबलमध्ये डावीकडे एकूण आठ विभक्ती तर उजवीकडे कारक अर्थ दिसतायत. आता यामध्ये बरेच जण अशा प्रकारे टेबल पाठ करतात की प्रथमेचा कारक अर्थ कर्ता, द्वितीयेचा कर्म, तृतीयेचा करण साधन, चतुर्थीचा संप्रदान दान. पण यामध्ये विभक्ती आणि कारक अर्थ याचा काही एक संबंध नसतो.
म्हणजेच नामाला प्रत्यय जोडल्यानंतर टेबलमध्ये दाखवलेल्या ज्या डाव्या बाजूच्या विभक्ती आहे त्या कोणत्या तरी एका विभक्तीच्या गटामध्ये प्रत्ययावरून नामा नामाची विभक्ती ही ठरत असते आणि तेच नाम हे कोणतं कार्य करत आहे त्यावरून त्याचं कारक अर्थ हे ठरत असतं. म्हणजेच इथे लक्षात घ्यायला पाहिजे की विभक्ती आणि कारक अर्थ याचा एकमेकांशी काहीच एक संबंध नाहीये. तर आता या ठिकाणी आपल्यांना एक्झाममध्ये असं विचारलं की प्रथमेचा कारक अर्थ कोणता, तर आपण कर्ता सांगू शकतो. पण मात्र जर वाक्यात एखाद्या नामाचा वापर केला असेल तर प्रथमेचा कारक अर्थ कर्ता होतोच असं नाही. प्रथमेचा कारक अर्थ हा कर्म देखील होऊ शकतो. आता आपण या ठिकाणी एका एका विभक्तीचा अभ्यास करूयात. तर सर्वात प्रथम प्रथमा. प्रथमेमध्ये एक वचने देखील याला प्रत्यय नाहीये आणि अनेक वचनात देखील प्रत्यय नाहीये. द्वितीया बघूयात. आता या ठिकाणी निरीक्षण केल्यास द्वितीया आणि चतुर्थी याची प्रत्यय आपल्याला एक वचन आणि अनेक वचनात देखील समान दिसत आहेत. ती म्हणजेच कोणती, तर स ला ते, स ला ना ते. आतापर्यंत आपल्याला बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारला गेलेला आहे की कोणत्या दोन विभक्तींचे प्रत्यय हे समान आहेत, तर ते म्हणजेच द्वितीया आणि चतुर्थी. आता ह्या दोन विभक्तींमधला फरक म्हणजेच काय, तर वाक्यात जर कर्म असेल तर वापरल्या गेलेल्या कर्माची विभक्ती ही द्वितीया असते आणि कर्म सोडून कोणत्याच शब्दाची द्वितीया ही होत नसते. मग कर्म आणि जर कर्माला प्रत्यय असेल आणि त्या ठिकाणी जर दान किंवा भेट नसेल तर कर्माची विभक्ती ही द्वितीया असते आणि कर्माला जर प्रत्यय नसेल तर या ठिकाणी ती प्रथमा विभक्ती होते. आता पुढची तृतीया विभक्ती, त्यामध्ये एक वचनात ने ए शी हे प्रत्यय असतात आणि अनेक वचनात नी ही इशी ही प्रत्यय असतात. आता ह्या तृतीयेमध्ये क्रिया ही कोणत्या साधनाने केलेली आहे, कोणी केली, कोठे झाली हे दर्शवणाऱ्या नामांना जर ने ए शी नी अशी जर प्रत्यय असतील तर ती विभक्ती ही तृतीया असते आणि त्याचा कारक अर्थ हा नामाच्या वाक्यातील कार्यावरून ठरत असतो. आता चतुर्थी विभक्ती बघूयात. चतुर्थीमध्ये द्वितीयप्रमाणेच एक वचनात सलाते आणि अनेक वचनामध्ये सलानते हे प्रत्यय असतात. आता वाक्यामध्ये दोन कर्म देखील वापरले जातात. त्यामध्ये दान जाणारे हे प्रत्यक्ष कर्म असतं तर दान घेणारे हे अप्रत्यक्ष कर्म असतं. म्हणजेच दान जाणारा प्रथमेत तर दान घेणारा हा संप्रदाने चतुर्थीमध्ये असतो. याशिवाय याच्यामध्ये साधन, दुरावा, स्थळ यांचे सलानाते हे प्रत्यय चतुर्थीचे असतात व कारक अर्थ त्याच्या नामाच्या कार्यावरून ठरत असतं.
आता या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे. स्थळ हे कधीच कर्म नसतं. दान किंवा भेट म्हणजे एखाद्या वस्तूचे एकाने दुसऱ्याला दान देणे हे होय. एखाद्या ठिकाणची शारीरिक उपस्थिती किंवा भेट याचा अर्थ दान असा होत नाही. म्हणून एखाद्या स्थळाला भेट दिलेली असेल तर ते वाक्य अकर्मक असतं व स्थळाचे स ला नाते हे प्रत्यय चतुर्थीचे असून त्याचा कारक अर्थ हा मात्र अधिकरण असतो. या ठिकाणी एक उदाहरण लक्षात घ्या. ओढा नदीला भेटतो. या ठिकाणी ओढा हा कर्ता आहे आणि तो प्रथमा विभक्तीमध्ये आहे, तर नदीला ही चतुर्थी विभक्ती आहे आणि त्याचा कारक अर्थ मात्र अधिकरण हा आहे. आता पंचमी विभक्ती बघूयात. पंचमी विभक्तीमध्ये एकवचनी प्रत्यय ऊनहून हा आहे, तसेच अनेक वचनात देखील ऊनहून हा प्रत्यय आहे आणि त्याचा कारक अर्थ हा अपादन म्हणजेच दुरावा किंवा वियोग हा आहे. तर पंचमीमध्ये दुरावा दर्शवताना त्याचा साधन म्हणून वापर वापरलेल्या नामाला जर ऊन हून हे प्रत्यय असतील तर त्याचा कारक अर्थ हा अपादन हा दर्शवित असतो. पुढची विभक्ती म्हणजेच षष्टी. षष्टीमध्ये एकवचनी प्रत्यय चाचीचे, झाजीजे हे आहेत, तसेच अनेक वचनी प्रत्यय म्हणजेच चाची चेचा आणि झाजीजे हे आहेत. षष्टीचा संबंध हा क्रियापदाशी येत नसला तरी काही प्रसंगी कर्ता, करण, अपादन, अधिकरण दर्शवण्यासाठी आपण षष्टीचे प्रत्यय वापरत असतो. आता पुढची विभक्ती म्हणजेच सप्तमी. सप्तमीचे एकवचनी व अनेकवचनी प्रत्यय म्हणजेच त या, त या आणि त्याचा कारक अर्थ अधिकरण म्हणजे स्थळ किंवा वेळ. स्थळ, वेळ, साधन दर्शवणाऱ्या नामांना जोडलेले त या हे प्रत्यय कारक अर्थ दर्शवत असतात. उदाहरणार्थ साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. आता या ठिकाणी घरा म्हणजेच या ठिकाणी स्थळ दर्शवलेलं आहे म्हणून त्याचा कारक अर्थ हा अधिकरण आहे. पुढचं उदाहरण म्हणजेच मी सकाळी अभ्यास करते. आता सकाळी म्हणजे या ठिकाणी आपल्याला वेळ दर्शवलेली आहे, त्यामुळे याचा कारक अर्थ हा अधिकरण आहे. पुढचा विभक्तीचा प्रकार म्हणजेच संबोधन. संबोधनमध्ये एक वचनीमध्ये प्रत्यय नाहीये आणि अनेक वचनीमध्ये नो हा प्रत्यय आहे. आता ज्या नामाने हाक मारली जाते त्यालाच आपण संबोधन म्हणत असतो. संबोधनाला अनेक वचनात प्रत्यय लागतात, त्याचबरोबर त्यांचा विकारही होत असतो. सर्व नामांना हाक मारता येत नाही, त्यामुळे त्याची संबोधन विभक्ती होत नाही. अशा प्रकारे विभक्ती हा घटक आपण थोडक्यात अभ्यासलेला आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.